सर्व मान्यवर या ठिकाणी तारपा नाचत असताना.
भावाने बहिणीवर कधी काही संकट आलं तर भावाने बहिणीची रक्षा करायची असते, म्हणून आज रक्षाबंधन सुद्धा सण आहे. कालच आपला समुद्र किनाऱ्यावर मच्छीमारी मासेमारी करणारा आपला मच्छीमार बांधव यांचा सण, नारळी पौर्णिमेचा सण काल त्यांनी साजरा केला. त्या सणाच्या दिवशी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी मी डहाणू गाव या ठिकाणी समुद्र किनाऱ्यावर आवर्जून उपस्थित होतो.
नारियल पूर्णिमा, रक्षाबंधन व जागतिक आदिवासी दिनानिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार, मी रिया रुपेश पवार महाळुंगेकर आणि आपण पाहत आहात Dahanu Mitra news network. Dahanu Mitra news नेटवर्कच्या सकाळच्या बातमीपत्रात आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. जागतिक आदिवासी दिनानिमित्त डहाणू तारपाचोक येथे विविध सांस्कृतिक कार्यक्रम सादर करण्यात आले. या कार्यक्रमाच्या निमित्त आमदार विनोद निकोले यांनी तारपा नृत्य करून आदिवासी बांधवांसोबत नृत्याचा आस्वाद घेतला. आदिवासी बांधवांना जास्तीत जास्त शिक्षण घेण्याचं आवाहन यावेळेस निकोले साहेब यांनी केले. तसेच माजी नगराध्यक्ष आणि जनता बँकेचे मिहीर शहा, माजी नगरसेवक समीर पिरा, वरुण पारेख, लायन लोबो, चंद्रकांत बोरखाना यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते. तसेच हजारो आदिवासी बंधू आणि भगिनी उपस्थित होत्या.
आज या जागतिक आदिवासी दिनानिमित्त स्टेजवरील सर्वच मान्यवर, महाविकास आघाडीचे सर्व नेते, मीरबाई शहा जे नेहमी आपल्या प्रत्येक कार्यक्रमामध्ये उपस्थित असतात, राष्ट्रपिता महात्मा गांधी यांनी 9 ऑगस्ट 1942ला चले जाऊची घोषणा केली. 1994 जागतिक संयुक्त राष्ट्राने, युनो या संघटनेने 1994ला 49214 हा ठराव पास करून जागतिक आदिवासी दिवस घोषित केला. आम्ही सर्व समाजाला, आपण मनुष्य, मानव, माणुसकी याच्या पलीकडे दुसरा समाज नाही. माणूस हाच एक समाज आहे आणि म्हणून कोणी असेल, हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई, आदिवासी, दलित, सर्व जो माणूस आहे त्याला आम्ही ह्या 9 ऑगस्ट जागतिक दिनानिमित्त आम्ही त्यांना आमंत्रित करतो की तुम्ही या.
आदिवासी दिवस साजरा करण्याच्या अगोदर आम्ही सुद्धा या समाजात जन्मलो जर असलो तरी जी काही संस्कृती आहे, ज्या काही परंपरा आहेत, याच्यापासून आम्ही थोडेसे दुरावलो होतो. आदिवासी समाज हा निसर्गाच्या सानिध्यामध्ये राहतो, निसर्गाला आपला देव मानतो, निसर्ग पूजक आहे, दऱ्याखोऱ्यामध्ये राहतो, जंगलाचे संवर्धन करतो. आणि जंगलाचे संवर्धन जर केलं नाही तर या देशातच काय, तर पृथ्वीवर कोणताही सजीव राहणार नाही.
मला कव्हा जरा डाऊट गेला होता याच्यावर. आता बरोबर झाला. याही असा सांगला म्हणजे कारण कारण नाही ना, डायरेक्ट सांगला नाही. हो ना, नाही काहीतरी. हा हा, ना सांगशील हा.
मला तसा काय नाही.
तर मला नाही काय सांगस.